नाशिक रोड येथे श्रीवीर गोगाजी भगवान यांची जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. श्री गोगाजी महाराज, ज्यांना जाहरवीर गोगाजी म्हणूनही ओळखले जाते, त्यांचा जन्म बाबा श्री गोरक्षनाथ यांच्या आशीर्वादाने झाला. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी उत्साहात आणि जल्लोषात शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. नाशिक रोड या परिसरात मुक्तिधाम मंदिर येथून सुरुवात करून ते शेवट छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पायी ही शोभायात्रा काढण्यात येते. ही शोभायात्रा अनेक शहरातून पुणे, दौंड, कल्याण, चाळीसगाव, मालेगाव, नाशिक रोड, शिखरेवाडी, गोरेवाडी या ठिकाणाहून छडीचे आगमन होत असून या छडीवर खूप वेगवेगळ्या पद्धतीची सजावट देखील बघायला मिळते. कुठे प्रभू श्रीरामाचे तर कुठे महादेवाची लाइटिंग या स्वरूपात छायाचित्रण करून, तसेच ही छडी आपल्या खांद्यावर घेऊन अनेक आखाड्यातील सदस्य ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर नाचत गाजत शोभायात्रा काढण्यात येते. तसेच भक्तांमध्ये देखील मोठा आनंद आणि उत्साह बघायला मिळतो. श्री शिव गोरखनाथ निशाणा आखाडा निमोनाथ धरियान यांच्या वतीनं गेले तीन वर्षांपासून श्री जहारवीर गोगादेवजी यांचा जन्मोत्सवाच्या निमित्ताने मिनी बगाड सोहळा उत्साहात साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदा याही वर्षी बिटको चौक येथे भव्य असं स्टेज उभारून डेकोरेशन करून तेथे बाबा श्री गुरु गोरखनाथ यांची प्रतिकृती उभारून त्यांना पुष्पहार अर्पण करून आणि त्यानंतर त्यांची आरती करण्यात येते. त्यानंतर येणाऱ्या शोभायात्रेदरम्यान हजारोंच्या संख्येनं येणाऱ्या भाविकांसाठी मोतीचूर लाडूचे प्रसाद स्वरूपात मोठ्या प्रमाणावर वाटप करण्यात येते. तसेच या कार्यक्रम प्रसंगी शोभायात्रा दरम्यान उंच आकाशात फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात येते. तसेच mister Ajay friend circle, Bytco friend circle, A C friend circle, Shriram circle यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. संजय उज्जैनवाल, ॲडव्होकेट जसलीन संजय उज्जैनवाल यांच्यातर्फे आखाड्यातील प्रत्येक सदस्य आणि त्यांचे धर्मगुरू यांना पुष्पहार टाकून त्यांना स्टेजवर सन्मानपूर्वक बोलावून शाल आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात येते.
आज भारतीय वाल्मिकी समाज नाशिक रोड शहर शाखेतर्फे जहारवीर गोगादेव जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याकरिता आमचे संघटनेचे नाशिक जिल्हा युवा आघाडी प्रमुख माननीय संजयजी उज्जैनवाल यांनी अथक परिश्रम घेऊन येथे गोगा महाराजांची प्रतिमा स्थापन करून आणि येणाऱ्या छडी, त्या छडीमधले भगत यांचा सत्कार समारंभ येथे यांनी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल नाशिक जिल्हा भारतीय वाल्मिकी समाज संघटनेतर्फे त्यांचे आभार. जय गोगाजी.
आज या ठिकाणी संजय भैयाजी उज्जैनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सौभाग्यवती जस्मीन संजय उज्जैनवाल यांनी आणि यांच्या संपूर्ण मित्र परिवार दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी बिटकोवर जाहरवीर गोगादेव जन्मोत्सव म्हणजे मिनी बागड म्हणून ते ओळखलं जातं, त्या निमित्ताने या ठिकाणी सगळ्यांना बोलवलेलं आहे. त्यांचा उद्देश एक, शहरामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. प्रभू भोलेनाथ जाहरवीर गोगादेव महाराज यांचा आशीर्वाद पूर्ण समाजाला, मानव समाजाला त्यांच्या सगळे दुःख मिटले पाहिजे अशा पावन उद्देश पुढे ठेवून संजय उज्जैनवाल यांनी जो स्तुत्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो सगळ्यांच्या उद्धाराकरिता खऱ्या अर्थाने नाशिक रोडचे रहिवासी आणि सगळे मित्र परिवार संजय उज्जैनवाल यांच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. असे धार्मिक कार्यक्रमासाठी त्यांचा सदैव सहभाग हा नेहमी राहील अशी मी अपेक्षा पण करतो आणि सगळ्यांचे दुःख जाहरवीर गोगादेव महाराज हे दूर करतील असे त्यांच्या प्रयत्नामुळे सगळ्यांचे दुःख दूर होणार आहे. आज यांचा आमचाही आशीर्वाद आज संजय उज्जैनवाल यांना त्यांच्या पत्नीला यामुळे लाभणार आहे. याच या प्रसंगी या प्रसंगी आपले जिल्हाध्यक्ष मनोजजी डिंगे, भारतीय वाल्मिक समाज संघटनेचे दयाचंदजी सौदे, नेमीचंदजी चोमर आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी योगेशजी पारचा यांचा संजय उज्जैनवाल यांना सदैव सहकार्य असतं आणि सहकार्य बरोबर मार्गदर्शन सुद्धा असतं. त्यामुळे संजय उज्जैनवाल हे पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा अधिक मोठ्या हिरिरीने कार्यक्रम करतील अशी पण मी अपेक्षा करतो.
वो इतिहास भगवान शिव से शुरुआत हुई. भगवान शिव के अवतारी बाबा मच्छिंद्रनाथ महाराज, बाबा गुरु गोरखनाथ महाराज, बाबा होगन और एक सौ चेलों के साथ में चौदह सौ चेले थे बाबा जी के, जिन्होंने नाथ संप्रदाय की स्थापना की और नाथ संप्रदाय की स्थापना से बाबा जहारवीर का जन्म हुआ. बाबा गुरु गोरखनाथ के आशीर्वाद से उनका जो महत्व था वो बाबा का जो गुणगान हम भादो कृष्ण नवमी को उनका जन्म हुआ था और बाबा का जो प्रचार था, मुगलों से उन्होंने युद्ध किया और भारतवर्ष के अंदर अपनी ख्याति प्राप्त की. ऐसे हमारे परम पूज्य बाबा जहारवीर गोगावीर महाराज की जन्म जयंती को हम बड़े हर्षोल्लास के साथ में हम मनाते हैं. हमारा संबंध उनसे, हम ये पांच भाइयों का उत्पत्ति थी, जिसके अंदर बाबा गुरु गोरखनाथ ने बाबा जहारवीर को उत्पन्न किया, गूगल से उनका जन्म हुआ और उनके पांच भाई थे। बाबा जहारवीर के दूसरे भाई कहलाए नरसिंह पांडे जी, तीसरे भाई कहलाए बज्जू कोतवाल जी, चौथे भाई जो थे वो उनके नीले घोड़े जो उन, जिनकी वो सवारी करते थे, और पांचवे बाबा जहारवीर गुगावीर महाराज थे, जिनकी जन्म जयंती को हम और सबसे प्रथम उनके जो सेनापति थे वो बाबा रतन सिंह वाल्मीकि जी थे, जिसकी वजह से आज हम सबका संबंध भगवान जहारवीर से जुड़ा हुआ है। क्योंकि जहारवीर जी का जो जन्म हुआ वो जन कल्याण के लिए हुआ, लोक हित के लिए हुआ। उन्होंने बहुत सारे मुगलों के प्रयास से कई बहन बेटियों का मुक्तता करी और उसके बाद में उन्होंने भारतवर्ष में अपना निशान लहराया, जिस निशान को आज हम सब लेकर के उनकी जन्म जयंती मनाते हैं। बोल जय जहारवीर गुगावीर महाराज की।
अ, हर साल की तरह जिस प्रकार से हम लोग गोगा जन्मोत्सव मनाते हैं, उसी उसी प्रकार से इस साल भी हम लोगों ने गोगा जन्मोत्सव बड़ी धूमधाम से मनाया। इसके अंदर हमारे अध्यक्ष प्रमोद आहिरे, उपाध्यक्ष हरप्रीत सिंह और हमारे आयोजक अन्नू जी गोहेल और हमारे दूसरे आयोजक <clears throat> Yogesh जी पारचा, इनकी सभी की मदद से जो भी आज गोगा नवमी का जन्मोत्सव का जो समारोह, गोगा नवमी का जो जन्मोत्सव पूरा हर्षोल्लास से जो हमने इस बार किया हुआ है, इसी प्रकार से अभी अगले हर साल यही आज ही की इसी तिथि पे हर वर्ष की तरह हम लोग इस बार भी गोगा जन्मोत्सव मनाएंगे। जय गोगा जी।
सर्व मित्रपरिवार संजय उज्जैनवाल, सुरेश डलोड, योगेश पारचा, दयानंद दयाचंद सोदे, अन्नू गोहेर, प्रमोद अहिरे, हरप्रीत सिंग, कबीर सिंग उज्जैनवाला, दयाचंद सोदे, मुकेश छजलाणी, शुभम पवार, निकिता अहिरे यांच्या सहभागाने आणि मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.